नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि तर मंडळी, आज आहे अनंत चतुर्थी.
Mumma.
अनंत अनंत चतुर्थीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर जसं आपण बघितलं, बाप्पा म्हणजे गणपती बाप्पांचं आगमन झालं, त्याच्यानंतर आमच्याकडे दीड दिवसाचे गणपती बाप्पा होते, तर मग त्यांचं विसर्जन झालं. तर हे दिवस असे पटापट पटापट निघून झाले आणि आज जे आहे ते दहा दिवस पूर्ण होऊन बाप्पांचं विसर्जन होईल सगळीकडे, सार्वजनिक बाप्पा वगैरे आहेत त्यांचे. तर खूप पटापट दिवस निघून चालले ते सगळे. आणि दोन दिवस Aarvish पण आजारी होता, तर हे दिवस कसे निघून गेले समजलंच नाही आहे. तर आज आहे विशालचा सुट्टीचा दिवस. तर आम्ही थोडं उशिरा उठलो आणि उशिरा उठल्यानंतर मग आमचा नाश्ता वगैरे घरातलं सगळं आवरून झालं ना विशाल. आणि मग नाश्ता वगैरे झाल्यानंतर म्हटलं आता थोडं आपण व्हिडिओला सुरुवात करावी, म्हणून मग आम्ही व्हिडिओ व्हिडिओची सुरुवात केली आहे. तर आजचा जो व्हिडिओ बन आपण म्हणजे आजचा जो व्लॉग असेल तो तुमच्या प्रश्नांची उत्तरं, तर त्याच्यासाठी मी हा व्लॉग शूट करते आहे. मला खूप सारे प्रश्न येत आहेत व्हिडिओमध्ये, व्हिडिओला कमेंट्समध्ये की ताई तुम्ही राहता कुठे? तर मी जसं पहिल्या स्टार्टिंगला सांगितलं होतं की मी मुलुंडमध्ये राहते. तर म्हणजे मुलुंडमध्ये का राहते का सांगितलं, कारण आम्ही म्हणजे आम्हाला मुलुंड स्टेशन हे खूप जवळ पडतं ना विशाल. मग काही खरेदी वगैरे करायची असेल तर आम्ही मुलुंडमध्येच जातो आणि ठाणा स्टेशन मला थोडं लांब पडतं म्हणजे इकडनं. तर माझ्या म्हणजे माइंडमध्ये जे सेट असतं की आपण मुलुंड मुलुंड मुलुंडच असतं म्हणजे नेहमी, त्यामुळे पटकन मुलुंड हा मुलुंड मी म्हणजे प्रत्येकाला जे सांगायचं असेल, माझ्याकडे कोणी येणार जरी असेल ना तरी मी सांगते की तुम्ही मुलुंड स्टेशनला उतरा, तुम्हाला मुलुंड स्टेशनमधून जवळ पडेल आणि इझी होईल येण्यासाठी. तर त्यामुळे मी पटकन असं मुलुंड सांगून दिलं आणि मला मुलुंड स्टेशन खरंच जवळ पडतं, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की मुलुंड हे बेस्ट आहे का ना विशाल?
मुलुंड आमच्या म्हणजे कसं की इकडनं आमचं स्टेशन जे मुलुंड आहे ते फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि जसं तुम्ही ठाणा स्टेशन पाहिलं तरी आम्हाला जास्तीत जास्त पंचवीस ते तीस मिनटं लागतात जायला.
अंतरावरती, बरोबर. बरोबर. आणि ट्रॅफिक पण खूप असते ठाण्याला जायला आपल्याला, तर त्यामुळे आम्हाला सोयीस्कर मुलुंड पडतं म्हणून आम्ही मुलुंड सांगितलं. पण जर ॲक्च्युअलमध्ये बघायला गेलं तर आम्ही ठाणे किसननगरमध्ये राहतो ना विशाल. पण किसननगर हे जे आहे ते ठाणा आणि मुलुंड याची बॉर्डर आहे. म्हणजे आम्ही किसननगरमध्ये पण प्रॉपर नाही येते, किसननगरचा पण जो एंडिंग एंडिंगचा भाग आहे, म्हणजे माझं लोकेशन जे प्रॉपर पडतं ते श्रीनगर पोलीस स्टेशन पडतं ना विशाल. हां, तर म्हणून मग मला तसं सांगावं लागलं की मुलुंडमध्ये राहतो, पण आम्ही ठाण्यामध्ये श्रीनगरमध्ये राहतो आहोत. आणि म्हणजे किसननगर जे आहे त्याची बॉर्डर आणि त्याच्यानंतर मुलुंड जे आहे त्याची बॉर्डर असं आहे ना विशाल हे.
ठीक आहे. तर मला असं वाटतं तुमचा हा प्रश्न क्लिअर झाला असेल की ताई तू कुठे राहते म्हणून. तर दुसरा प्रश्न जो आहे तो विशाल दादा काय जॉब करतात, तर याबद्दल तुम्हाला विशाल सांगतील की ते काय जॉब करतात विशाल. तर
तसं तर माझ्या जॉबबद्दल मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. तर मी आता म्हणजे मी बी पी ओ कंपनीमध्ये कामाला आहे. तर काय
ओके, बी पी ओचा फुल फॉर्म सांगा.
बी पी ओचा बिझनेस प्रोसेस ऑर्गनायझेशनचा फुल फॉर्म आहे.
ओके,
आणि तसं काय म्हणजे मी हे गोदरेज जे आहे त्याच्या सेल्समध्ये आहे मी, म्हणजे सिनियर सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे त्याच्यात.
हो,
तर मी हे जॉब करतो,
ओके. म्हणजे कसं असतं, जे रिअल इस्टेट असतात ना त्याचे प्रीसेल्स डिपार्टमेंट असतात, बरोबर विशाल? तर त्या रि विशाल हे ना आणि प्रीसेल्स डिपार्टमेंट कसं बी पी ओशी कनेक्ट असतात. बी पी ओ म्हणजे ॲज अ कॉल सेंटर टाईपच झालं ना विशाल, म्हणजे कॉल सेंटरच आहे ते. तर प्रीसेल्स डिपार्टमेंट म्हणजे ते की म्हणजे कंपनीला जो बॅकअप असतो तो दिला जातो. तर मग विशालचं तेच काम आहे as a senior X.
senior executive.
तर मग हे विशालचं हे प्रोफाईल आहे जॉबचं. आणि या व्यतिरिक्त विशालचं जे सेकंड प्रोफाईल आहे ते म्हणजे एक सेकंड जॉब पण करतात, ते पण मला वाटतं आपण सांगावं व्हिडिओमध्ये. म्हणजे घराची परिस्थिती बघता आणि सगळ्या गोष्टींचा विचार करता विशाल पार्ट टाईम जॉब पण करतात ना विशाल. तर आमच्या इथे स बाजूलाच एक रेस्टॉरंट आहे, बार प्लस रेस्टॉरंट, तिकडे विशाल ॲज अ
मी संध्याकाळी तिथे पार्ट टाईम जॉब करतो.
हो, तर तिकडे पण विशाल जातात. आणि मग तिकडनं रात्री म्हणजे सकाळी विशाल सकाळी जे नऊला घराच्या बाहेर जातात ना ते रात्री साडेबारा किंवा पावणे एक असं, म्हणजे एकचा टायमिंग, कधी दीड पण होतात, कधी जास्त कस्टमर वगैरे असेल तर विशालला रात्री यायला दोन पण वाजतात ना विशाल. तर विशाल असे जॉब करतात आणि विशालचं हे प्रोफ म्हणजे प्रोफाईल आहे. आणि अजून जो सेकंड प्रश्न आहे, तुमचं लव्ह मॅरेज आहे का? तर हो, आमचं लव्ह मॅरेज आहे ना विशाल. लव्ह स्टोरी आम्ही अजून विचार नाही केला की आम्ही यूट्यूब म्हणजे व्हिडिओमध्ये तो ब्लॉग करून सांगेल का काय. जर आम्ही दोघंजण त्या गोष्टीसाठी जेव्हा तयार असू तर नक्कीच तुम्हाला आम्ही आमची लव्ह स्टोरी शेअर करू. सेकंड प्रश्न खूप येतो, Aarvishचं वय किती आहे ना विशाल? तर Aarvishचं वय आता म्हणजे तो दीड वर्षाचा आहे, पूर्ण दोन वर्षाचा पूर्ण नाही झाला.
म्हणजे तुम्ही जर का जर बघितलं की तो वीस आता वीस एकवीस महिन्याचा आहे आता सध्या.
हा, वीस एकवीस महिन्याचा, म्हणजे दीड वर्ष पूर्ण झालेलं आहे त्याचं.
तो डिसेंबरमध्ये दोन वर्षाचा पूर्ण होईल तो.
हो, डिसेंबर दोन तारखेला Aarvishचा बर्थडे असतो, तर त्या हिशोबाने त्याचा म्हणजे डिसेंबर दोन तारखेला तो पूर्ण दोन वर्षाचा पूर्ण होईल. आणि तिसरा प्रश्न खूप येतो की ताई तुमचं घर रेंटवरती आहे का? तो हो, आमचं घर रेंटवरती आहे. अजून आमचं स्वतःचं घर नाही झालेलं. म्हणजे आम्ही तीन तीन साडेतीन वर्षापूर्वी जेव्हा इकडे आलो ना विशाल,
तीन वर्ष झाले आम्ही आज इकडं, म्हणजे हो तीन वर्ष कंप्लीट झाले आम्हाला, चौथं वर्ष चालू आहे.
चौथं वर्ष चालू आहे इथे राहतोय आम्ही. हो
तर आम्ही इकडंच म्हणजे आमचा हा जो रूम तुम्ही जो बोलताय ते घर बोलताय ते रेंटचं आहे आमचं.
हो, तर माझा स्वतःचा रूम नाही आहे, माझा हा रेंटवरती रूम आहे. आणि या व्यतिरिक्त अजून प्रश्न असतात.
अजून प्रश्न आपल्याला येतात की द तुमचं शिक्षण किती आहे, एज्युकेशन किती आहे. तर एज्युकेशनचं जर माझं सांगायचं झालं तुम्हाला तर माझं शिक्षण बारावी झालेलं आहे आणि बारावीच्या नंतर मी I T आयमधून I T S M हा ट्रेड घेतला होता आणि त्याच्यामध्ये मी एक वर्ष तो कोर्स कंप्लीट केला आणि त्याच्यानंतर मी पार्लर पार्लर म्हणजे करत होती आणि कंटिन्यू तेच करत होती, पण माझं ते झालं नाही पार्लरचं सक्सेस. मग मी नंतर रिअल इस्टेटमध्येच जसं विशालचं जे प्रोफाईल आहे प्रीसेल्स डिपार्टमेंट, त्याच्यामध्येच मी जॉब करत होते डोंबिवलीमध्ये ना विशाल. तर असं माझं म्हणजे होतं, जॉब माझा चालू होता. पण मग माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर Aarvish Aarvishची प्रेग्नन्सी राहिली. मग मला असं वाटतं मी सहा महिन्यापर्यंत Aarvish जेव्हा पोटात होता तर जॉब करत होती आणि एकदा मला म्हणजे असं बाहेर निघाली आणि सकाळी सकाळी निघाल्यानंतर चक्कर आली होती. मग चक्कर आल्यानंतर मग तेव्हा आम्ही दोघांनी डिसिजन घेतला की काही का असेना आपण आता थांबायला पाहिजे ना विशाल. मग मी जॉब सोडला आणि त्याच्यानंतर मग विशाल म्हणजे कंटिन्यू जॉब करतायत आतापर्यंत आणि मी हाऊसवाईफच आहे सध्या. मी कुठे जॉब वगैरे करत नाही, मी घरीच असते सध्या. तर म्हणजे लास्ट याच्यामध्ये मी दोन ते चार महिन्यापूर्वी एक घरातून बिझनेस पण स्टार्ट केला होता. त्याच्यात पण खूप छान माझी प्रगती चालू होती. पण पावसाळ्यामुळे मला ते काही जर म्हणजे पुढे पाऊस असल्यामुळे मला पुढे बाहेर जाता आलं नाही, कंटिन्यू करता नाही आलं. जर आम्ही जर पुढे विचार केला तर आमचा जो आम्ही जो बिझनेस चालू केला होता ते आम्ही पुढे कंटिन्यू करणार आणि आमची खरंच दोघांची पण इच्छा आहे की त्या गोष्टीला सोडायचं नाही आहे आम्हाला ना विशाल. ती गोष्ट पुढे म्हणजे कंटिन्यू करायचं. जेव्हा मी करेल तेव्हा मी तुम्हाला सांगेल ती गोष्ट. तर आता विशालचं जे एज्युकेशन आहे त्याच्याबद्दल तुम्हाला विशाल सांगते.
माझं एज्युकेशन जे आहे ते माझं सेकंड इयर झालं आहे हॉटेल मॅनेजमेंटमध्ये. सध्या मी कोविडच्या पूर्वी मी हॉटेलमध्ये कामाला होतो. फोर स्टार हॉटेल होतं नाशिकमध्ये आहे. मग त्याच्यानंतर कोविडच्या दिवसांमध्ये म्हणजे कसं की हॉटेल बंद होते.
बरोबर
मग या लोकांनी म्हणजे कसं की मला कामावर ब्रेक वगैरे दिला होता. मग त्यावेळी मला माहिती पडलं की हे जे बी पी ओ आहे ते आता सध्या खूप लोकांना संधी देत आहे जॉबसाठी.
बरोबर आहे.
तर मी त्याच्यानंतर मी तिथे ट्राय केलं. तर मला आता बी पी ओ इंडस्ट्रीमध्ये आता सध्या मला अडीच ते तीन वर्ष झाले. तर मी आता तिथे आहेच.
ठीक आहे. आणि या व्यतिरिक्त मला अजून एक काल कमेंट्स आली होती व्हिडिओला की ताई तू जिरा राईस सांगितला आणि त्याच्यानंतर तू प्लेन राईस केला, तर असं का? तर त्या कमेंट्सचा आन्सर मी तुम्हाला आता देते की जिरा राईस आहे ना Aarvish खात म्हणजे Aarvish खाण्यासाठी थोडं नाटकं करतो आणि त्याला बरं पण नव्हतं. तर मी म्हटलं नको, म्हणजे मी प्लॅन केला होता जिरा राईसच करायचा, पण मग विशाल मला बोलले नको आरती, त्याने परत जिरे बघितलं तर तो परत दाखवेल बा बा करून आम्ही ते खाणार नाही, त्यापेक्षा तू प्लेन राईसच कर, म्हणून तो प्लेन राईस केला होता ना विशाल.
आणि अजून एक कमेंट्स होती की ताई देवारा जो आहे तो गादीवर आहे. तर देवारा गादीवरती नाही आहे, देवारा हा भिंतीला म्हणजे अडकवलेला आहे आणि तिथे ठेवलेला आहे आणि त्याच्या खाली गादी ठेवलेली आहे. म्हणजे आम्ही पहिले ट्राय करून झालेलं आहे की म्हणजे अजून एक गोष्ट मला अजून कमेंट आली होती की ताई तू जिथे बाप्पांना बाप्पांना जिथे स्थापना केली होती तिथे तू देवारा लाव. तर हो, माझा पहिले देवारा तिकडेच होता ना विशाल. तर आम्ही हल्ली सहा महिन्याच्या आधीपासून म्हणजे टी व्ही घेतला आहे, त्यामुळे मग आणि कसं मी जसं सांगितलं तुम्हाला की आपलं स्वतःचं घर नाही आहे, भाड्याचं घर आहे. तर त्या गोष्टी जसं त्यांनी सेटिंग म्हणजे जसं त्यांचं सगळं आहे त्या हिशोबानेच आपल्याला सेट करावं लागतं. काही गोष्टी आपल्याला ॲड नाही करता येत त्याच्यामध्ये. तर माझा तिथे टी व्हीचे सगळं कनेक्शन वगैरे केलेलं आहे ना विशाल, म्हणजे बोर्ड वगैरे सगळं आहे, प्लस वायफाय पण आहे. तर वायफायला पण तिकडे जागा करून ठेवलेली आहे सगळ्या गोष्टी. तर त्यामुळे मग मला देवारा या साईडला घे घ्यावा लागला. आणि गादीला खरं तर जागाच नाही आहे ठेवायला, म्हणजे इकडे सोफा आहे आणि सोफा मी त्या साईडला जर ठेवला तर Aarvish हात देवारापर्यंत जातो सोफ्यावर चढून, तर तो त्याचा भरोसा नाही. जर मी कधी काम करत असेल तर ते सगळं खेचून घेईल खाली ना विशाल. तर मी ते ट्राय करून बघितलेलं आहे पण ते पण नाही होते. आणि Aarvishची भीती अशी वाटते, इकडे जरी सोफा ठेवला तर Aarvish पडद्याला लटकतो आणि पडद्यासोबत खेळतो, म्हणून मला ते पण नाही करता येते. तर घर छोटं असल्यामुळे सगळ्या गोष्टी ॲडजस्टमेंट करून चालाव्या लागतात. पण एवढं मी तुम्हाला नक्की सांगते की माझा जो देवारा आहे तो गादीवरती नाही, गादी त्याच्या खाली ठेवलेली आहे देवाराच्या खाली. म्हणून ते असं व्हिडिओमध्ये दिसताना दिसतं की तुमचा देवारा आहे तो गादीवर आहे का, तर माझा देवारा गादीवरती नाही आहे, गादी त्याच्या खाली आहे. आणि मला वाटतं आपण ही गादी जसं एक वर्ष चालेल, एक वर्ष झाल्यानंतर मी ती गादी ठेवणार नाही. आता Aarvish लहान आहे त्याच्यामुळे ती ठेवलेली आहे. ठीक आहे. अजून एक प्रश्न येतो मंडळी की घराची होम टूर दे म्हणून. तर हे घर जे माझं आहे ते घर छोटं आहे पण खूप छान आहे ना विशाल. या घराशी आमच्या खूप काही सं म्हणजे खूप काही गोष्टी आहेत ज्या जोडलेल्या गेलेल्या आहेत आमच्यासोबत. आणि खूप सुखदुःख आम्ही या घरात एकत्र पाहिलेली आहे. म्हणजे आमचं लव्ह मॅरेज असल्यामुळे आम्ही दोघांचं जे आहे ते सुरुवात इकडनंच याच घरापासून झाली आहे. म्हणजे आपण किती वर्ष आता या घरात आहे?
हां, तीन वर्ष झाले आम्हाला या घरात.
चौथं वर्ष चालू आहे आता. तर आम्ही तीन वर्षामध्ये खूप काही म्हणजे प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट आमच्या दोघांच्या कष्टाने इथे आलेली आहे. म्हणजे ह्या घरामध्ये ना प्रत्येक छोटी छोटी गोष्टी आहेत ना, म्हणजे गॅसपासून ते सगळं आमच्या दोघांच्या कष्टाने इथे आलेलं आहे. बरोबर आहे ना विशाल? आणि आता तर विशाल तर कष्ट करतातच आहे. आणि विशाल मला आणि Aarvishला कोणतीच गोष्ट कमी पडत नाही. म्हणजे सकाळपासून ते जातात ऑफिसवरती, ते रात्री एक वाजेपर्यंत ते बिझी असतात, पण मला आणि Aarvishला कोणतीच गोष्ट कमी पडत नाही. मला आम्हाला सगळं पुरवतात. त्यासाठी माझ्या नवऱ्याचा मला खूप जास्त अभिमान आहे. आणि खूप जास्त म्हणजे सगळे त्याची त्यांची जबाबदारी पूर्ण करतात, पण आपल्या परिस्थितीनुसार आपल्या वेळेनुसार, म्हणजे मी जॉब सोडला, मी घरी थांबले, पण त्यांनी मला म्हणजे हे नाही पडून दिलं, कोणत्या गोष्टीची कमी नाही पडून दिलं. मला खूप प्रश्न पडले होते की मी जॉब सोडल्यानंतर कसं चालेल, काय चालेल, कारण सगळ्याच गोष्टी आहेत इथे राहत असल्यामुळे. असं मुंबईची लाईफस्टाईल तर तुम्हाला म्हणजे जे इकडे मुंबईमध्ये राहत असेल तर त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे की मुंबईची लाईफस्टाईल इझी नाही आहे जगणं, किंवा किती खर्च असतात, काही गोष्टी असतात. पण विशालने मला कोणत्याच गोष्टीची कमी पडू दिली नाही. मी जॉब सोडल्यानंतर विशालने बोलतात ना रक्ताचं पाणी केलं आहे आणि सगळं त्याच्या त्यांच्या स्वतःच्या हिमतीवरती त्यांनी सगळं उभं केलेलं आहे. त्या गोष्टी बाबतीत मला विशालचा खूप अभिमान आहे. आणि माझ्या बाळासाठी एक, माझ्यासाठी एक नवरा म्हणून आणि एक बाबा म्हणून माझा नवरा एकदम परफेक्ट आहे, एकदम परफेक्ट आहे. या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे माझ्या नवऱ्यावरती. आणि या घराची होम टूर दे तर त्याविषयी तुम्हाला मी सांगते की घर आपलं छोटंसं आहे, रेंटचं आहे तसं तुम्हाला सांगितलं, पण मी नक्की तुम्हाला या घराची होम टूर देईन आणि ती तुम्हाला बघायला पण आवडेल. अजून ठीक आहे, आता आमचं दुपारचं स्वयंपाक झालेला आहे माझा आणि जेवण करायचं आहे दुपारी, तर जेवण वगैरे करतो आम्ही. आणि संध्याकाळी बघू, विशालची सुट्टी आहे, गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, तर जे सार्वजनिक गणपती आहे त्यांचं विसर्जन होईल. तर मला झालं तर आपण तो व्हिडिओ एक शूट करूया बाप्पाचा, चालेल विशाल? तर तो मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं, मला असं वाटतं तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटली असतील. काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं आम्ही नाहीच देणार आहे, बरोबर विशाल? तर प्लीज त्या प्रश्नांवरती परत येऊ नका. आणि मी एक तुम्हाला एक विनंती करते की परत परत तेच प्रश्न करू नका. आता ही नवीन सुरुवात आहे, तुम्ही नवीन व्हिडिओ बघा, एन्जॉय करा चांगलं, असं मला तरी वाटतं ना विशाल. आणि आम्हाला हे सगळं करू द्या, म्हणजे चांगलं मजा, जे काही गोष्टी आहेत त्या अजून पुढे करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल का नाही विशाल? आणि कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ, तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटू.